अहेरी तालुक्यातील हालेवारा येथे अनेक वर्षांपासून धान खरेदी केंद्र सुरू होते. सदर केंद्र चालवणाऱ्या आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेला मागील अनेक वर्षांपासून खरेदी कमिशन हमाली रक्कम न मिळाल्याने संस्था यावर्षी धान खरेदी करण्यास तयार नाही. त्यामुळे या केंद्र परिसरातील शेतकरी अडचणीत सापडले आहेत. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेता हालेवारा येथील धान खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावे, अन्यथा टीडीसी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा अहेरी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अजय कंकडालवार यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी उपप्रादेशिक व्यवस्थापकांना निवेदनातून दिला आहे. तालुक्यातील हालेवारा येथील शेतकऱ्यांनी निवेदनात म्हटले आहे की, गेल्या अनेक वर्षापासून हालेवारा येथील धान खरेदी केंद्र आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेमार्फत चालवले जात होते. परंतु संस्थेला मागील अनेक वर्षापासून खरेदी कमिशन हमालीची रक्कम न मिळणे, मालाची उचल वेळेवर न होणे, अवाजवी घटतुटी संस्थेला जबाबदार धरून कार्यवाही करण्यात येत होती. तसेच संस्थेला कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत दिल्या जात नव्हती. त्यामुळे संस्थेने आगामी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये धान्य खरेदी करण्यास असमर्थता दर्शवली. तसेच पत्राद्वारे कळवण्यात आले. त्यामुळे येथे आदिवासी विकास महामंडळ उपप्रादेशिक व्यवस्थापक कार्यालयाअंतर्गत धान्य खरेदी करणार असल्याचे सांगण्यात आले होते. परंतु आजपर्यंत हालेवारा येथील खरेदी केंद्र सुरू झालेले नाही. तालुक्यातील शेतकऱ्यांना ऑनलाईन करण्यासाठी यावर्षी खूपच अडचण भासत आहे. शेतकऱ्यांना खरेदी केंद्र कसनसूर, एटापल्ली, तोडसा येथे जाऊन नोंदणी करण्याकरिता सांगण्यात येत होते. त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. शासनाकडून ऑनलाईन नोंदणी निःशुल्क असून सुद्धा प्रति शेतकऱ्यांना ऑनलाईनसाठी पन्नास ते शंभर रुपये घेण्यात येत आहेत. याचा शेतकऱ्यांना आर्थिक व मानसिक त्रास होत आहे. सदर प्रकरणाची सखोल चौकशी व कार्यवाही करून हालेवारा येथील धान खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावे, अन्यथा टीडीसी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. निवेदन देताना मरपलीचे माजी उपसरपंच गणेश दासरवार, चामरुजी उसेंडी, चंदूजी नरोटे, स्वप्नील कानालवार, सुरेश मट्टामी, सुधाकर पुडो, सुक्रू पुडो, पांडू गावडे, गोसू लेकामी, चंदू मटामी, नरेश गरगमसह हालेवारा गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.